जगभरातल्या विशेषतः भारतामधल्या दहशतवाद्यांचं केंद्र असलेल्या पाकिस्तानला सुद्धा दहशतवादाची झळ बसली आहे. काल पाकिस्तानातल्या बलुचिस्तानमध्ये जाफर एक्सप्रेसला हायजॅक करण्यात आलं. या हल्ल्यात आतापर्यंत 30 पेक्षा जास्त जवानांचा मृत्यू झालाय. train hijack करून 22 तासांहून जास्त काळ उलटलाय, मात्र अजूनही प्रवासी दहशतवाद्यांच्या ताब्यात आहेत. अशातच आता या दहशतवादी हल्ल्यावरून पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचे सल्लागार राणा सनाउल्लाह यांनी भारताला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलाय. पाकिस्तानने भारतावर निराधार आरोप केले आहेत. पाकिस्तानने दावा केलाय की या हल्ल्यामागे भारताचा हात आहे. मात्र खरंच भारत आणि बलूच लिबरेशन आर्मीचा काही संबंध आहे का? आहे तर नेमकं काय भारताचं कनेक्शन आहे? ही बलूच लिबरेशन आर्मीच नेमकी काय आहे? त्यांनी का हल्ला केलाय? सविस्तर जाणून घेऊयात देश विदेशच्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. पाकिस्तानचे राणा सनाउल्लाह यांनी प्रतिक्रिया दिली आहे की अफगाणिस्तानच्या आतून भारत हे हल्ले करतंय, यात काही शंका नाहीये. हा राजकीय मुद्दा नाही किंवा कोणत्याही अजेंडाचा भाग नाही, तर एक कट आहे. भारत तहरीक ए तालिबान pakistan आणि बलूच लिबरेशन आर्मी दोघांनाही पाठिंबा देत आहे, असंही ते म्हणाले आहेत. आता या मुद्द्यावर सविस्तर बोलण्याआधी बलूच लिबरेशन आर्मीवर आधी बोलूयात. भारतीय फुटीरतावादी शक्तींना चिथावणी देणाऱ्या पाकिस्तानमध्येही त्यांच्या देशातून बाहेर पडून नवा देश निर्माण करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या काही संघटना आहेत. या संघटनांमध्ये बलूच लिबरेशन आर्मी या संघटनेचा वरचा क्रमांक लागतो. pakistan सरकारसाठी ही दहशतवादी संघटना आहे, पण आपण बलुचिस्तानच्या स्वतंत्रतेसाठी झटणारी संघटना आहोत असा या लिबरेशन आर्मीचा दावा आहे. हे संघटन पाकिस्तानातल्या बलुचिस्तानसह इराण आणि अफगाणिस्तानमध्येही पसरलंय. balochistan हा पाकिस्तानमधला दुर्गम, मोठा आणि मागास प्रदेश आहे. मात्र नैसर्गिक साधन संपत्तीनं संपन्न असलेला हा प्रदेश आहे. या प्रदेशाची लोकसंख्या सर्वात कमी आहे आणि इथले बहुसंख्य नागरिक आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत. नैसर्गिक संपत्तीनं समृद्ध असूनही हा प्रदेश गरीब आहे, कारण pakistan सरकार आणि लष्कर इथल्या संपत्तीचं शोषण करून ती इतर भागात नेतीये, असा बलुची नागरिकांचा आरोप आहे. केंद्र सरकारकडून गळचेपी, राजकीय प्रतिनिधित्व कमी असल्यानं दुर्लक्ष यामुळे या भागातला प्रादेशिक असमतोल वाढलाय. नागरिकांचं जबरदस्तीनं अपहरण, अत्याचार यासारख्या मानव अधिकारांचं उल्लंघन झाल्याच्या तक्रारी या नागरिकांकडून यापूर्वीही करण्यात आल्या आहेत. त्यामुळे इथल्या असंतोषात आणखीनच भर पडली आहे. बलूच या समाजातल्या लोकांची एक विशिष्ट संस्कृती असून ती पंजाबी, पश्तू आणि सिंधी संस्कृतीपेक्षा जरा वेगळी आहे. आता ट्रेन हायजॅकचं संपूर्ण प्रकरण समजून घेण्यासाठी ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे बलूच लिबरेशन आर्मीचा इतिहास पाहूयात. भारताच्या फाळणीनंतर 1947 साली पाकिस्तानची निर्मिती झाली. यावेळी मोठ्या संघर्षानंतर या प्रदेशाचा पाकिस्तानमध्ये समावेश झाला. मात्र या बलोच लोकांना पाकिस्तानात राहणं मान्य नव्हतं. त्यांची स्वतंत्र राष्ट्राची मागणी होती. तिथल्या नैसर्गिक साधन संपत्तीवर त्यांचा पहिला अधिकार आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि अजूनही आहे. मात्र पाकिस्तानाला हे काही मान्य नाहीये. त्यामुळे पाकिस्तानातून एका स्वतंत्र देशाच्या मागणीसाठी ही लढाई गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे. साधारण 2000 साली बलोच लिबरेशन आर्मीची स्थापना झाली. तेव्हापासून ही आर्मी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची लढाई लढतीये.
बलुचिस्तानमधल्या सर्वात मोठ्या सशस्त्र संघटना असल्याचा त्यांचा दावा आहे. pakistan सरकार या प्रदेशातल्या साधन संपत्तीचं शोषण करत असल्याचा त्यांचा आरोप आहे. pakistan सरकारनं 2006 साली या संघटनेवर बंदी घातली. मात्र pakistan सरकारने बंदी घातल्यानंतरही या संघटनेची लोकप्रियता टिकून आहे. pakistan सैन्य तसंच नौसेनावर त्यांनी यापूर्वी देखील हल्ले केलेत. पाकिस्तानमधल्या ग्वादार बंदराला देखील त्यांनी लक्ष्य केलंय. balochistan प्रांतामध्ये चीनकडून होत असलेल्या हस्तक्षेपाला देखील त्यांनी विरोध केलाय. आता पाकिस्तानने बलूच लिबरेशन आर्मीवरून भारतावर आरोप केले आहेत. यावर निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी Mumbai Takला प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानच्या बलुची समाजातल्या लोकांवर अत्याचार केला जातो. चीन पाकिस्तानच्या काही प्रकल्पांनंतर बलुचिस्तानमधल्या लोकांचं शोषण वाढलं. तिथं बांधण्यात आलेल्या ग्वादार बंदरावरचा सर्वाधिक फायदा तिथल्या स्थानिक बलुची लोकांना व्हायला हवा होता. मात्र त्यांना त्या भागात यायला, मासेमारी करायला सुद्धा परवानगी नाहीये. तिथल्या रस्त्यांवर चीनी लोकांनी वीज निर्मिती, खाणकाम असे वेगवेगळे प्रकल्प सुरू केलेत. मात्र यांचाही फायदा बलुची लोकांना होत नाहीये. त्यामुळे त्या रागात ही चळवळ आक्रमक झाली आहे. आता रेल्वे हायजॅकनंतर पाकिस्तानने सगळं बळ लोकांच्या सुटकेसाठी लावून दिलंय. मात्र तरीही त्यांना अपयश येतंय. त्यामुळे आता भारतावर त्यांनी आरोप करायला सुरुवात केली. मात्र भारताचा त्याच्याशी काहीही संबंध नाहीये असंही निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी सांगितलंय. बलूच लिबरेशन आर्मीने गेल्या काही वर्षात ज्या प्रमुख हल्ल्यांची जबाबदारी घेतली आहे त्यामध्ये कराचीतल्या चीनच्या दूतावासावर 2018 साली झालेला हल्ला, ग्वादारमधल्या लक्झरी हॉटेलवर 2019 साली झालेला हल्ला, रेल्वे लाईन आणि पॉवर ग्रीडच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांवर करण्यात आलेला हल्ला अशा विविध हल्ल्यांचा समावेश आहे. चीनच्या पुढाकाराने पाकिस्तानमध्ये होत असलेल्या CPEC प्रोजेक्टवरही या संघटनेनं सातत्याने हल्ले केले आहेत. आता रेल्वे हायजॅकनंतर बलूच लिबरेशन आर्मीने रेल्वेतल्या महिला आणि लहान मुलांची सुटका केली आहे. आता बलूच आर्मीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात त्यांनी नेमकी काय मागणी केली आहे पाहूयात.
Motive of our attack was very clear. It was a simple and clear message to China and Pakistan to withdraw immediately from Balochistan. This warning to China and Pakistan was also given by our leader, General Aslam Baloch, but China failed to pay heed. We once again make it clear that Gwadar and the rest of Balochistan belong to Baloch. It's our duty to protect our land and sea. Our operation Zir Pahazak. This is a continuous operation that has been initiated to safeguard the Baloch Sea from China, Pakistan and other foreign powers. China, you came here without our consent, supported our enemies, Helped Pakistani military in wiping our villages.
Baloch liberation आर्मीने या व्हिडिओतून चीनला स्पष्ट धमकी दिली आहे. चीनने बलूच लोकांच्या इच्छेशिवाय बलुचिस्तानमध्ये पाऊल ठेवलं, त्यामुळे त्यांना तिथून निघून जाण्याचा इशारा बलूच आर्मीने दिलाय. आता या प्रकरणात पुढे नेमकं काय होईल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.